आज पुन्हा वाळू माफियांनी chopada तालुक्यातील बुधगाव ते जळोद रस्त्यावर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करत असताना ट्रॅक्टर चालक आणि मालकाने ग्राम महसूल अधिकारी यांना थेट ट्रॅक्टरखाली ओढून त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करीत त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना रविवारी सकाळी सहा वाजता घडली. तापी नदीच्या बुधगाव ते जळोद दरम्यानच्या पुलाखाली वाळूची चोरी रोखण्यासाठी मंडळ अधिकारी रवींद्र माळी, अनंत माळी, संतोष कोडी, वर्डीचे सुधाकर महाजन, अकलूडचे निलेश पवार आणि बुधगावचे भूषण पवार या पथकाला बुधगाव ते जळोद रस्त्यावरील पुलाखाली तापी नदीपात्रात एक वाळूने भरलेले ट्रॅक्टर येताना दिसले. वाळूचे ट्रॅक्टर थांबवून चालकाला परवाना विचारला असता हे ट्रॅक्टर अजय कोडी यांचे असल्याचे सांगण्यात आले. परवाना नसल्या कारणाने अनंत माळी हे ट्रॅक्टरवर बसले आणि ट्रॅक्टर घेऊन जात असताना चालक विजय पावरा यांनी माळी यांची कॉलर पकडून त्यांना थेट खाली ओढून फेकून दिले. यावेळी माळी यांचा हात व पाय फ्रॅक्चर झाला असून कमरेला गंभीर दुखापत झाली आहे. माळी यांना खाली फेकल्यावर चालक पावरा आणि मालक अजय कोडी या दोघांनी ट्रॅक्टरमधील वाळू खाली ओतून ट्रॅक्टर घेऊन घटनास्थळावरून पसार झाले. जखमी झालेले अनंत माळी यांना उपचारासाठी chopada उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून पोलिसांच्या मदतीने chopada तालुक्यात वाळू माफियांकडून उपसा सुरू आहे अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. या प्रकरणी ट्रॅक्टर चालक आणि मालकावर chopada ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून रात्री वाळूचे ट्रॅक्टर मोठ्या प्रमाणात सुरू असताना पोलीस प्रशासनाची हप्तेखोरीमुळे वाळूच्या वाहतुकीमुळे अनेकांनी आतापर्यंत आपले जीव गमावलेले आहेत. तरीही या प्रशासनाला कुठलंही गांभीर्य नाही. जिल्ह्याला लाभलेले नवीन जिल्हाधिकारी रोहन घुगे या वाळू माफियांवर अंकुश ठेवणार का असा प्रश्न पडला आहे. पुढील भागात जरूर बघा पोलिसांच्या मदतीने कोणकोणत्या भागात सुरू झाले वाळू चोरण्यासाठी किनीचा वापर आणि या किनीचा दर दर महिन्याला नेमका आहे तरी किती. चोपड्याहून वाडे यांचा रिपोर्ट, sakshidar news, जळगाव.